Jath 24 न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. त्रिमूर्ती सिरॅमिक अँड पेंट, जत. आमच्याकडे सर्व प्रकारचे बिल्डिंग मटेरियल कोल्हापूरच्या रेट जतमध्ये मिळतील. Tiles, UltraTech cement, Birla Shakti cement, plumbing, granite, sanitary material, वीट, एशियन पेंट होलसेल दरात मिळण्याचे एकमेव ठिकाण श्री रमेश पिराजी कलाल यांचे त्रिमूर्ती सिरॅमिक अँड पेंट्स. एक वेळ अवश्य भेट द्या. Mobile number 9822552432. Hero Honda showroom शेजारी, जत. सिमेंट, वीट घरपोच सेवा मिळेल. नमस्कार, मी मच्छिंद्र बाबर. आपण पाहताय Jath 24 news. पाहूयात आजची महत्त्वाची बातमी. संख गावाला तालुका जाहीर करून सर्व सरकारी कार्यालयांना मंजुरी आणावी यासाठी 51 गावातील नागरिक आक्रमक झाल्याचे पाहावयास मिळत आहे. नूतन आमदार माननीय गोपीचंद पडळकर यांनी मंत्रालय स्तरावर संख तालुक्यासह सर्व नवीन शासकीय कार्यालये व्हावीत यासाठी प्रस्ताव मंजूर करून घ्यावेत व लवकरात लवकर सर्व विभागाची कार्यालये संखला सुरू करावीत अशी मागणी 51 गावच्या लोकांकडून जोर धरत आहे. नुकतेच संख येथे या मागण्यासाठी चक्री उपोषण करण्यात आले. सध्या संख येथे अप्पर तहसीलदार कार्यालय व ग्राम न्यायालय सुरू झाल्याने नागरिकांची जतला हेलपाटे मारणे वाचले आहे. संख अंतर्गत 4 मंडलासह 51 गावे येतात. संखला महावितरण कार्यालय, ग्राम न्यायालय, अप्पर तहसीलदार कार्यालय, पोलीस ठाणे मंजूर आहे. दुय्यम निबंधक, भूमी अभिलेख, पोलीस ठाणे सुरू झाल्यास नागरिकांना जतला येणे जाण्याचा हेलपाटे वाचणार आहे. सध्या जमीन, घर खरेदी विक्रीसाठी जतला जावे लागत आहे. यात वेळेत कामे होईलच याची गॅरंटी नाही. यामुळे अनेक वेळा हेलपाटे मारूनही कामे होत नाहीत. 51 गावे ही संख पासून 20 ते 25 किलोमीटर अंतरावर येतात. हेच अंतर जतला जायचे झाल्यास 60 ते 70 किलोमीटर होतो. यात वेळ व पैशाची बचत होण्यासाठी संखला सर्वच कार्यालयांना मंजुरी आणावी व कार्यालय लवकरात लवकर सुरू करावीत अशी मागणी होत आहे.